मी तेवढ्या रात्री एकटी त्या घरापर्यंत गेले आणि मी तशीच परत निघून गेले होते.
माई नंतरच्या ताईला नक्की काय वाटतंय?
जिंकले मीच की मीच हरले म्हणू, ऊन चढले म्हणू की उतरले म्हणू, काय सरले म्हणू, काय उरले म्हणू.
आज या क्षणी माई जर तुमच्या जवळ असती तर तुम्ही त्यांना काय सांगितलं असतं?
जाऊ नकोस, नको जाऊ, नको जाऊस. ऊन चढले म्हणू की उतरले म्हणू, काय सरले म्हणू, काय उरले म्हणू. ऊन चढले म्हणू की उतरले म्हणू, काय सरले म्हणू, काय उरले म्हणू. काय केल्यावरी चैन पडते मला, काय केल्यावरी चैन पडते मला, आठवू मी तुला की विसरले म्हणू, आठवू मी तुला की विसरले म्हणू. मोहरुनी कधी घाव आलेच तर, मोहरुनी कधी घाव आलेच तर, झाड गुलमोहराचे बहरले म्हणू.
वा,
मोहरुनी कधी घाव आलेच तर, झाड गुलमोहराचे बहरले म्हणू. सोबतीने जगू जन्म पुढचा तरी, सोबतीने जगू जन्म पुढचा तरी, आमचे फार आधीच ठरले म्हणू, आमचे फार आधीच ठरले म्हणू. आणि मी आविर्भाव आणू तरी कोणता, मी आविर्भाव आणू तरी कोणता, जिंकले मीच की मीच हरले म्हणू, ऊन चढले म्हणू की उतरले म्हणू, काय सरले म्हणू, काय उरले म्हणू.
वा. या आहेत mamta sindhutaisapkal.
नमस्कार.
<laughs> कवितेची सुरुवात इतकी सुंदर झालेली आहे की मला असं वाटतं की हा मुलाखतीचा शेवट आहे की सुरुवात आहे. <laughs> जे काही बोलायचं आहे ते सगळं तुम्ही या वाक्यांमध्ये म्हणून टाकलेलं आहे. पहिली प्रतिक्रिया, माई गेलेल्या आहेत आणि माई गेल्यानंतर बराच काळ तसा लोटलेला आहे, काम तसं सुरू आहे, पण आता माई नंतरच्या ताईला नक्की काय वाटतंय?
माईनंतरची ताई, आयुष्याचे ना दोन भाग झालेत. म्हणजे कधी कल्पना नव्हती केली, पण एक आई असताना आणि एक आईविना. त्यामुळे आई गेल्यानंतरची जी मी आहे, जी ममता आहे, जी ताई आहे, त्यामध्ये आई नाही आहे, सदेह आई नाही आहे. बाकी आई सोबत आहे, आईचे विचार सोबत आहेत, आईचे संस्कार सोबत आहेत, आईने जे कार्य सुरू केलं ते कार्य जबाबदारीने पुढे नेते आहे. पण उणीव मात्र आहेच आहे, जी कधीही भरून निघणार नाही, ज्याची कशाशीही बरोबरी होऊ शकत नाही, तुलना होऊ शकत नाही, अशी उणीव आहे. आणि कुठेतरी असं वाटतं की ज्या अर्थी एकेका क्षणाने आपलंही आयुष्य संपत चाललं आहे, म्हणजे एक एक क्षणाने पुढे जातोय आपण. दोन अर्थ, एकतर पुढे जातोय किंवा एक एक क्षण मागे टाकतोय. तर असं वाटतं तिच्या दिशेनेच तर प्रवास होतोय आपला. मग जो क्षण आहे तिथेच आपला संपण्याचा, तोवर जे आहे उत्साह करायचा जगण्याचा, जबाबदारी सांभाळायची आणि जो वसा आहे, जो वारसा आहे तो जपायचा.
ताई, आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की अगदी लहानपणापासून तुम्ही तुमच्या आईसोबत नव्हतात.
या
एखादं मूल त्याच्या आईपासून लांब असेल तर बऱ्याचदा ते नाराज होतं, तक्रार करतं. तशी कुठल्याही प्रकारची तक्रार तुम्ही केली नाही. पण लहान असतानाच्या अशा काही आठवणी तुम्हाला आठवत आहेत का की त्यावेळेला माझी आई असती तर हे झालं नसतं, असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
एक प्रसंग आहे बघ असा, जो मी कधी कुठे बोललेही नाही आहे आजपर्यंत. मी तेव्हा फैजपूरला होते, महानुभाव मठामध्ये. कदाचित मी 3.5-4 वर्षाची वगैरे असेल. म्हणजे जेव्हा मूल स्वतःहून घराबाहेर पाऊल टाकतं आणि शेजारी पाजाऱ्यांच्या घरी जाऊन येतं, त्या वयाची, हां, त्या वयाची मी होते.
फिरायला लागतं.
आणि आई तेव्हा नव्हती माझ्याजवळ. मी माझं लहानपणच मंदिरात गेलं. कुठल्या तंद्रीमध्ये का स्वप्नामध्ये काहीतरी झालं असेल, रात्री अपरात्री ते कधीतरी 2-2:30च्या दरम्यान मी उठले मंदिरातनं, बिछाण्यातून उठले. मोठाच्या मोठा दरवाजा होता, तो मी माझ्या दोन्ही हाताने असं ते एक लाकूड सरकवावं लागायचं मोठ्या दोन दरवाजांचं, ते सरकवलं.
सळई.
त्यावेळेस मठामध्ये किमान 7 ते 8 जणं होते, म्हणजे आमचे सगळे संन्यासी, संन्यास घेतलेले सगळे बाबा आणि आत्या सगळे. आणि मी बाहेर पडले आणि जवळजवळ एक 300-400 मीटरवर आई खोली घेऊन राहायची तेव्हा, आणि मला ते घर माहिती होतं. मी तेवढ्या रात्री एकटी त्या घरापर्यंत गेले. त्या घरमालकाने आईला वरच्या मजल्याची एक खोली दिली होती. आणि तेव्हा कसं असायचं की सगळे सगळ्यांना ओळखायचे. गावं खूप छोटी होती, खूप छोटी होती, सगळ्यांना सगळं माहिती असायचं.
छोटी छोटी होती.
मी गेले, त्या 10-12 पायऱ्या चढले, शेवटच्या पायरीवर बसले आणि दार वाजवलं.
एकदा वाजवलं, दोनदा वाजवलं, नंतर 3-4 वेळा वाजवलं ते दार. नंतर मी हाक मारल्या असतील कदाचित तेव्हा की आई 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 करून, आणि अचानक माझं लक्ष वर गेलं. दाराला कुलूप होता
आई गं.
आणि ते कुलूप बघितलं, मला वाटतं मला तेव्हा रडू आलं असेल. मी उतरले आणि परत मंदिरात येऊन झोपले. पण तोवर हे सगळ्यांना कळालं होतं की ही कुठेतरी गेली आहे म्हणून, आणि त्यांना अंदाजही आला होता की कुठे गेली आहे म्हणून.
गेली आहे.
तुम्हाला खोटं वाटेल पण मी 2023ला फैजपूरला गेले होते. मी ते परत घर शोधलं, मी त्या पायऱ्या परत चढले, मी त्या शेवटच्या पायरीवर पुन्हा बसले. आता तिथे ते दरवाजा मोडकळीला आलेला, ती खोली पूर्ण म्हणजे बांधकामच करायचं होतं बिल्डिंगचं, पण मी सगळ्यांना सांगत होते की हीच ती पायरी आहे जिथे बसून मी रात्रीचं येऊन दार वाजवलं होतं आणि तेव्हा आई घरात नव्हती, कुठेतरी दौऱ्यावर असेल ती, आणि मी तशीच परत निघून गेले होते.
तिथे मी बसले.
हे मी पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर बोलतीये.
पण काय होती म्हणजे तिथे नंतर जाण्याची भावना काय होती? लहानपणी तर ठीक आहे.
नाही हो, पण मला आई गेल्यानंतर ना त्या सगळ्या ठिकाणी जायचं आहे, जिथे जिथे आई राहत होती, जिथे आईने कार्यक्रम केले, जिथे आईची जीवाभावाची माणसं आहेत किंवा आईवर प्रेम करणारे माणसं आहेत, मी शक्यतो तिथे तिथे जातेच. म्हणजे मी विनय मला बरेचदा नेत असतो की ताई इथे आईचा कार्यक्रम झाला होता, ताई हे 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 साहेब आहेत यांच्याकडे आई थांबायची, किंवा ह्या ह्या ताई आहेत ह्या कायम आईसाठी काहीतरी घेऊन यायचा. कुठेतरी आई गोळा करत असते मी आता ते त्या येस विखुरलेल्या याच्यामध्ये.
त्या विखुरलेल्या याच्यात गोळा करायची.
आणि त्या म्हणजे ते सगळे फोटोज आहेत माझ्याकडे आता की मी तिथे गेले, बाकीचे जे सोबत होते, आणि खूप रडू, सेम तसं रडू आलेलं की तेव्हाही मी दार वाजवलं, तेव्हाही आई नव्हती, आणि आज तर प्रश्नच येत नाही.
पण मग आठवते आई. कामही तुम्ही तेच करता आहात जे माईंनी केलेलं आहे, तेच काम पुढे त्यांचा वारसा चालवता आहात. विचारांचा असेल, कामाचा असेल, ह्या सगळ्यांचा. ह्या सगळ्या याच्यामध्ये नक्की माई जाणवतात. माईंना पुढे घेऊन जायचंय. बऱ्याच कालावधी आता लोटलेला आहे. तर या सगळ्या लोटलेल्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांच्या कामाबद्दल स्वतः काय विचार केलेला आहे?
मला आता हे ठामपणे वाटतं की आईचं कार्य म्हणजेच आई आहे. म्हणजे मी इमोशनल होते तेव्हा मी इमोशनल होते, पण जेव्हा कामाचा भाग येतो तेव्हा आपोआप आतमध्ये अशी एक ताकद येते, एक शक्ती येते, एक ऊर्जा येते. आणि आता आई म्हणजे संस्था आणि संस्था म्हणजे आई जर असेल तर 24 तास संस्थात्मक लेवलवरच डोक्यात विचार चालू असतात. तेच काम पुढे नेते आहे. आणि ज्या अर्थी संस्था आहे, ज्या अर्थी ती काम करते आहे, ज्या अर्थी ती प्रगती करते आहे, तिचा प्रोग्रेस होतो आहे, त्या अर्थी हे आईच आहे जी पुढे चालते आहे. त्यामुळे आईला वगळून किंवा तिचं अस्तित्व अमान्य करणं नाही होत माझ्याकडनं, नाही होत.
पण आता ताई, ज्या वेळेस तुम्ही घडत होता, आपण म्हणू की लहानपणी बऱ्याचदा आई-वडिलांच्या संगतीत राहिल्यामुळे किंवा आई-वडिलांचे परिणाम जे आहेत ते बऱ्यापैकी मुलांवर होताना आपल्याला दिसतात. तुम्ही तर आईपासून खूप दूर होतात आणि ती आई जी सगळ्यांच्या वाट्याला येत होती पण तुमच्या वाट्याला येत नव्हती आणि आता ती संपूर्ण तुमच्याच वाट्याची आहे. तर जेव्हा या ताई घडत होत्या, ममता ताई घडत होत्या, त्या ताईकडे आत्ता मागे वळून बघताना काय वाटतंय?
मी एकदा आईला विचारलं होतं की तुला कधी असं वाटलं नाही का आई की आपली लेक आपल्यापासून लांब आहे, तर ती कशी मोठी होईल, तिची विचार करण्याची पद्धत काय असेल, ती काही चुकीच्या दिशेने विचार करेल का? एक असतं ना, आईची एक सतत नजर असते लेकीवर की तिने असं वागायला हवं, असं बसायला हवं, असं बोलायला हवं, हा विचार करायला हवा, हे करायला नको, हे करायला हवं, हे जे काही आहे ह्याचं.
हे करायला हवं.
ती म्हटली नाही, मी तुला कासविनीच्या नजरेने मोठं केलं. म्हणजे कासवीन आपल्या बाळाला दूध पाजत नाही, ती फक्त एकटक बघत राहते आणि लेकरू मोठं होतात. मला जे काही तुला द्यायचं होतं ना ते मी त्या नजरेतनं दिलं आहे, त्यामुळे माझं लेकरू चुकणार नाही कधी, ह्याची मला गॅरंटी आहे म्हणायची. आता मला सांगा, तिने गॅरंटी जर घेतली असेल तर मला काय हक्क आहे चुकण्याचा?
<laughs> म्हणजे तो विचार पण आपण करू शकत नाही.
<laughs> करू शकत नाही.
<laughs> एक महत्वाची घटना घडलेली होती ती म्हणजे पद्मश्री मिळणं.
<laughs> या.
हे खूप मोठं अचीवमेंट नाही म्हणता येणार आपल्याला खरं तर, कारण माईंचं काम ज्या पद्धतीचं होतं तर त्याचा परिणाम अनेक मुलांचे आयुष्य घडवण्यावर झालेलं होतं. त्यामुळे पद्मश्री मिळणं हे त्या कामातला एक छोटासा भाग होता. पण जेव्हा तो पद्मश्री मिळाला तेव्हा आपल्याला दिसत होतं की माईंपेक्षाही तुम्ही खूप खुश होतात.
खुश होते मी त्या.
का नक्की काय तो प्रसंग होता, काय वाटत होतं, काय होत होतं आतमध्ये?
पद्मश्री माझ्यासाठी ना, म्हणजे आई तर सगळ्याच्या पलीकडे गेली होती. म्हणजे नाती गोती, पुरस्कार, सन्मान ह्या सगळ्याच्या पलीकडे गेली होती ती. इवन ती मांजरीला जेव्हा यायची रात्री 2:30-3 वाजता, 1:30 वाजता, तेव्हा आम्ही गाडीतनं पुरस्कार काढायचो आणि शोकेसमध्ये ठेवायचो. तर त्याच्याकडे ती अशी निर्लेप नजरेने बघायची की याची काही भाकरी होणार आहे का म्हणायची. त्यांनी हे खूप दिलं रे, पण याची काही भाकरी होणार आहे का? म्हणजे इतकी ती अशी तटस्थ होती सगळ्या गोष्टींकडे बघताना. मला फार इच्छा होती की आईला ते जे सर्वोच्च सन्मान आहेत ना, म्हणजे पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, हे जे काही आहेत ना, कुठेतरी आईला हे मिळावं अशी खरं सांगते मनापासून फार इच्छा होती. आणि दरवर्षी 25 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजल्यापासून माझे कान असे आतुर व्हायचे की आता अनाऊन्स होतील, आता अनाऊन्स होतील. म्हणजे मला तेव्हा <laughs> मी खूप वर्ष वाट पाहिली.
अशी किती वर्ष वाट पाहिली पण तुम्ही?
म्हणजे जसं मला कळायला लागलं ना की आपली आई काय करतीये आणि हे पद्मश्री पुरस्कार काय आहेत, मला वाटतं मी तेव्हापासून वाट बघत होते. कधी बोलून दाखवलं, कधी नाही दाखवलं, पण 25 जानेवारी संध्याकाळी 7च्या बातम्या सुरू झाल्या की माझा आपला आता जाहीर आणि महाराष्ट्रातून ह्यांना ह्यांना आणि पूर्ण भारतभरामध्ये ह्या क्षेत्रामधलं हे ते सगळं. मी म्हणायचे माझ्या आईला का नाही मिळत हा पुरस्कार. आणि ज्या दिवशी तिचं नाव अनाऊन्स झालं, असं वाटलं की बस ह्याचीच आपण वाट बघत होतो. आता ते मिळणं, ते करोना होता त्या काळात, त्यामुळे ते पुरस्कार कधी मिळणार, कधी सन्मान होणार माहीत नव्हतं. पण ते अनाऊन्स झालं, आमचे फोन कंटिन्यू रात्रभर वाजत होते. मेन म्हणजे आई अशी त्या त्या वेळी मला अशी खूप शांत भासली. आणि पद्मश्रीसाठी मी काम नाही केलं हे ती आवर्जून सांगायची, कुठल्याही पुरस्कारासाठी मी काम केलंच नाही, पण हे जे कौतुक झालं आहे किंवा ही जी दखल घेतली गेली ना, ही सुखावणारी आहे, हे तिने कबूल केलेलं. आणि मलाही ते कळत होतं की हो, मी सुखावली आहे की माझ्या आईला पद्मश्री मिळाली आहे. आणि मग आईसोबत आमचं राष्ट्रपती भवनला जाणं, मी, माझी लेक आणि आई, म्हणजे आम्ही तीन पिढ्या, येस, तीन पिढ्या आम्ही राष्ट्रपती भवनामध्ये होतो.
3 पिढ्या
आणि आदरणीय रामनाथ कोविंद सरांच्या हस्ते तो पुरस्कार दिला गेला, सन्मानित केलं गेलं.
पुरस्कार मिळाला.
आणि त्यावेळेला फक्त आम्हाला एवढंच अलाउड होतं की जे कुणी नातेवाईक आहेत त्यांनी फक्त हात वर करायचे आणि टाळ्या वाजवायच्या, उठून उभं नाही राहायचं. म्हटलं ठीक आहे, तेवढं तर तेवढं, पण आम्ही अगदी हात वर करून त्या टाळ्या वगैरे वाजवल्या आणि खूप छान होता तो क्षण, ते राष्ट्रपती भवन आणि ते सगळंच.
तो खरं तर महाराष्ट्रासाठी खरंच खूप सन्माननीय दिवस नक्कीच होता. पण आत्ता जसं तुम्ही सांगितलं की करोनाचे दिवस, हे दिवस खरंच खूप वाईट होते, आपण सगळे ते अनुभवले. माईंचे शेवटचे दिवसही या याच्यामधलेच, या कालावधीमधलेच होते. तुमचं आणि माईंचं नातं हे खरंच खूप वेगळं आहे, कारण जेव्हा मुलीला आईची गरज होती तेव्हा आई फिजिकली तिथे नव्हती, पण तरीही मुलगी तक्रार करत नाही. पण आईच्या शेवटच्या दिवसांमध्ये मात्र तुम्ही 24 तास तिच्याबरोबर होतात. कसे होते ते दिवस, त्या कशा बोलत होत्या? कारण तो काळ सगळ्यांसाठीच मानसिकरित्या, शारीरिकरित्या खूप अवघड होता.
करोना काळामध्ये आई कंप्लीट ते वर्षभर मांजरीमध्ये होती. तिचा झोका जिथे होता, जिथे ती बसायची, <clears throat> त्याला लागून खिडकी आहे आणि त्या खिडकीतनं तिला ते सगळं दिसतं, म्हणजे समोरचा रस्ता, समोर चाललेली चहलपहल जे काय आहे. त्या काळामध्ये सगळं ठप्प होतं. एकही टू व्हीलर जायची नाही, एकही मोटरगाडी जायची नाही, काहीच नाही. आम्ही गेटला कुलपं लावून टाकलेली. ती अस्वस्थ व्हायची प्रचंड की हे सगळं कधी संपणार आहे. आणि मग ते कुठेतरी मंत्रालयात फोन लावणं आणि त्यांना विचारणं की किती तारखेला करोना जाणार आहे. मग तिकडे काळजी करणारी माणसं असायची. मग त्यांची माई आता तू कुठे आहेस? मग माई म्हणायच्या मी मांजरीत आहे. मग का विचारतीये? बाबा मला पुढची भाषणं घ्यायची आहेत म्हणून ते तारीख सांग मला, असं सगळं ते संवाद चालू असायचे. मला कुठे ना कुठे असं वाटतं की जे लाईफ खूप बिझी होतं ते तो जो 1-1.5 वर्षाचा तिला आराम मिळाला ना, त्या काळात तिच्या सगळ्या व्याधी उफाळून आल्या.
म्हणजे जे ती स्वतःला विसरून दाबत होती, स्वतःला मागे टाकून जे ती काम करत होती, जो तिचा रात्रंदिवस प्रवास होता, जी भाषणं होती, आणि ते सगळं ठप्प झालं आणि एकदम एक शांत लाईफ आलं. तर त्या सगळ्या आजारांनी डोकं वर काढलं. त्यातलं मुख्य तिचं जे पोटाचा तिचा प्रॉब्लेम झाला, जी स्वतःची जी हेळसांड तिने केली, जे तिची लाईफस्टाईल आहे, त्यामुळे खरं तिला तो त्रास झाला. म्हणजे हायटस हर्नियाचा प्रॉब्लेम होता. आणि मग तिची तब्येत जी खालावत गेली त्या काळामध्ये, मग शेवटी तर मी तिला माझ्या घरीच घेऊन गेले होते. 2.5-3 महिने ती माझ्याकडे होती तेव्हा. आणि आम्ही म्हणजे वाईटातनं चांगलं काय घडतं तर आम्ही मायलेकी 24 तास सोबत होतो, जे आम्ही आमच्या आयुष्यात कधीच नव्हतो,
एक्झॅक्टली तेच, तोच विषय आहे.
कधीच कधीच नव्हतो आम्ही आमच्या आयुष्यामध्ये. आणि मग आता मला हेही सांगता येत नाही की मला आईचा सहवास नाही मिळाला. म्हणजे कदाचित पुढे मागे जर ती सल राहिली असती किंवा मी बोलण्यातनं माझ्या आलं असतं, आता तेही इतक्या ठामपणे म्हणता येत नाही. कारण त्या काळात जी भरपाई झाली ना, एकमेकीं जी एक उणीव होती तिच्याकडनं माझ्या आयुष्यात आणि माझ्याकडनं तिच्यासाठी, ही जी भरपाई केली गेली ना, आता मला नाही म्हणता येत की मला आई नाही मिळाली म्हणून. आई मिळाली, 2.5-3 महिन्यात का होईना, पण अशी पुरेपूर मिळाली.
पण तेव्हा छान वाटलं तुम्हाला एक मुलगी म्हणून?
येस, ऑफकोर्स, खूप छान.
तुम्हाला कसं वाटत होतं त्यावेळेला?
म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये अजूनही सकाळी 7चा अलार्म आहे, आईची गोळी देणे, तो मी डिलीट नाही केलेला. आणि संध्याकाळचा अलार्म आहे. आणि त्या दरम्यान मी जेव्हा मांजरीला यायचे, म्हणजे तिचं सगळं खाणं पिणं उरकून की आता मी 2.5-3 तास जरा मांजरीला जाऊन येते. मी हडपसरला राहायला, मी मांजरीला पोचत नाही तोवर हिचा फोन यायचा. मी म्हणजे हाय बोल. अरे थोडं कसं तरी वाटतंय रे. म्हणजे काय, काही कळत नाही आहे. आणि स्टाफला कळायचं की माईंचा फोन आला आहे म्हणून. मग स्टाफ म्हणायचा की काय झालं ताई? काय नाही रे, आईचा फोन होता. ताई तुम्ही घरी जा, तुम्ही पहिले घरी जा, आम्ही बघतो काय आहे ते. मी हिला कसं तरी होतं आहे, काय होतं आहे म्हणून घरी यायचे. तर आई अगदी शांतपणे झोपलेली, पेपर वाचतीये, पुस्तक वाचतीये. आणि मी आले की आई हाक मारायची, हां अशी बघणार माझ्याकडे, नुसतं सात, काही नाही रे, आता तू आली ना, आता मला बरं वाटतंय. अरे पण तू मला बोलवलंस का? बस म्हणायची इथे. अरे आई स्टाफ आहे, काम आहे, मग ते काय कामं करणार, त्यांना कामं करू दे, तू इथे थांब. म्हणजे ही विलक्षण आई सापडली बरं का मला त्या दिवसांमध्ये, की जी स्वतः रात्रंदिवस काम करत होती त्या काळात तिला जे माहिती होतं की काम काय असतं, किती ती मला वाटतं 24 तासांमध्ये ती 48 तासांचं काम करायची, इतकं तिची ती ताकद होती. पण त्या काळात तिला कदाचित मी फार हवी हवीशी वाटत होते किंवा तिला कुठेतरी माझ्या असण्याचा आधार वाटत होता, की तिच्या आजाराने कदाचित ती थोडीशी हळवी झाली होती, म्हणून तिला वाटत होतं की लेकीने जवळ असावं. मग मीही तिचं मन कधी मोडलं नाही, त्यामुळे तिला थांबावंसं वाटलं थांबले, बसावंसं वाटलं बसले. तिला मला जर असं वाटलं की तिला आता एकटीला बसायचं आहे, बसू दिलं एकटीला.
पण त्या काळात आई एके आई, आई दुनी आई, आई त्रिक आई, असा तो आईचाच पाढा होता.
सगळे आईच आहे.
येस, आई एके आई.
<laughs> ह्यानंतर म्हणजे एक अद्भुत बालपण जे इतर कुणाला मिळालं नाही अशा पद्धतीचं बालपण तुम्हाला मिळालं. त्याला आपण चांगलं वाईट असं खरं तर म्हणूच शकत नाही, त्याला लेबल आपल्याला लावता येत नाही.
म्हणूच नाही. नाही. नाही, नाही, नाही.
पण त्या सगळ्यातून पार झाल्यानंतर तुम्हाला आई मिळाली, आई बरोबरीनं तुम्ही काम करायला लागलात आणि जेव्हा तुम्ही स्वतः आई झालात तेव्हा तुमच्यात स्वतःत काय बदल झाला?
माझ्या स्वतःमध्ये बदल, काय म्हणतात, संयम आला माझ्यामध्ये आणि आई कळाली. आई, मी लेक म्हणून काय गमावलं हे कळालं आणि आईने आई म्हणून काय गमावलं हेही कळालं. खूप साऱ्या गोष्टी माझ्याकडनं तेव्हा तुलना केल्या गेल्या. खूप साऱ्या वेळा मला स्वतः मी आठवले त्या त्या वयाची, अजूनही आठवते. म्हणजे मलाही लेकच आहे, एकुलती एक लेक आहे माझी. तर ती जे जे करत गेली ते ते मीही करत असेन, तर मग लेकीसाठी जर मी आत्ता अवायलेबल आहे तर माझ्यासाठी कोण होतं? मग आता लेकीची डिमांड जर ही आहे या क्षणाची, तर माझ्याही लाईफमध्ये तो क्षण आला होता, मग तेव्हा माझी डिमांड काय होती? म्हणजे ही खूप उलथापालथ झाली बरं का त्या काळामध्ये. पण नाही, जे घडून गेलं, जे आता आपल्या हातात नाही, किंवा खंत करणं आणि एखाद्या गोष्टीला घेऊन कुरवाळत बसणं कुठल्या तरी एका व्यथेला, ना आईच्या स्वभावामध्ये होतं ना माझ्या स्वभावात आहे. पण एक उत्तर आईने दिलं होतं ज्याने माझे सगळे काय म्हणतात ते, सगळी सल माझी बोथट झाली, त्याची तीव्रताच निघून गेली. म्हणजे मी जेव्हा आईला विचारलेलं एकदा की तुला माझी आठवण नाही का यायची, मीही अशी कुठेतरी लेकरू जवळ असेल माझ्या, आणि ते बोललं गेलं की तुला माझी आठवण नाही यायची का, तेव्हा आई म्हणालेली की काय सांगू ममता, तू आठवलीस ना की फक्त पाना फुटायचा बाकी असायचा. मग असं उत्तर मिळाल्यानंतर काय व्यथा आणि कुठली सल घेऊन बसणार?
कुठलीच नाही.
File close.
आता मुलगी तुमच्याकडे काय काय पद्धतीच्या डिमांड करते, तिचं नक्की तुमच्याविषयीचा आग्रह काय असतो?
अरे <laughs> येस, ती
कारण आता तुमची पोझिशन अशी आहे की मुलीच्या डिमांड तुम्हाला पूर्ण करायच्यात, पण एक वैचारिक आई किंवा समाजासाठी वाहून घेतलेली आई, तिच्या कामाचा दर्जाही तुम्हाला तितकाच मेंटेन करायचा, याचं खूप मोठं प्रेशर आहे.
येस
पण लेकीसाठी वेळ अर्थात प्रत्येक आईला असतोच, तो विषय तो काढायचाच आहे. याच्यातली ही तारेवरची कसरत आता कशी करता आणि लेकीचं म्हणणं काय असतं?
आहे. आता लेक, माझी लेक टिपिकल लेक आहे, म्हणजे मी सांगते ते.
तिला मम्मा हवी असते आणि मम्मा हवी आहे हे ती आवर्जून सांगते, ठामपणे सांगते आणि त्यामध्ये ती कुठल्याही कॉम्प्रोमाइजही करत नाही. पण मग तिला मम्माची जबाबदारीही कळत असते, मम्माचं कामही कळत असतं. मग तिचीच दोलायमान, मी सगळं बघत असते, हे सगळं बघत असते. तू सांग मी काय करू. खरं तर हे वाईट आहे <laughs> पण मी <laughs> तू सांग म्हणजे सगळ्या.
अच्छा, तिच्याच ह्याच्यात टाकून द्यायचं, पॉलिटिकली करेक्ट राहायचं. हे मला वाटतं सगळ्या आयांना इथेच आहे.
मला एक प्रसंग आठवते, ती 10वीला होती तेव्हाची एक सहज गंमत म्हणून सांगते की तिने मला सांगितलेलं की तू महिनाभर सुट्टी घ्यायची. तेव्हा तर आई पण होती बरं का. तर मी म्हटलं ठीक आहे, घेतली. बघ म्हटले नंतर तू म्हणजे शब्दाला जाग म्हणजे असं तिचं ते हां फिरवू नको शब्द.
फिरवू नकोस. <chuckles>
अरे म्हटलं घेतली सुट्टी, झालं. तशा एक 2-3 दिवसात संस्थेमध्ये आमची मिटिंग चालू होती. तर 10वीच्या मुलांना कुणी कुठले विषय शिकवायचे असं चाललं होतं. माझ्यावर आलं ते, म्हणजे education डिपार्टमेंटची बोलत होते, तू काय शिकवणार, एक काम कर तू मराठी घे. आणि मी अगं मी तर महिनाभर आणि गप्प झाले. आणि मग मी बोलले, अरे मी सानूला बोलली की मी महिनाभर सुट्टी घेणार आहे म्हणून. मला ते खूप कसतर झालं की मी कुठलाही विचार न करता अशी कशी म्हटले की मी महिनाभर सुट्टी घेईल, इथली 4 लेकरं 10वीला आहेत, हे मी कशी विसरले. कारण तेव्हा आई होती, एक निर्धास्तपणा माझ्यामध्ये होता. घरी आले, म्हटलं सानू अशी अशी मिटिंग झाली, लेकीला सांगत होते. आणि म्हटलं माझ्याकडे मराठी विषय आला होता, मी सांगितलं की मी महिनाभर सुट्टीवर आहे. तिने जी नजर फिरवली माझ्याकडे, म्हणजे तिला सगळं कळालं की आता हा आपल्या कोर्टात बॉल आलेला आहे, इथून पुढचा निर्णय आपण घ्यायचा आहे आणि आपण ठरवायचं आहे की आता मम्माने काय करायचं आहे. ती म्हटली की काही हरकत नाही, एक काम कर, मला फक्त सोडवायला ये पेपरला, बाकी मग तू दिवसभर थांब मांजरीत. हां, सांगता येत नाही.
धर्मसंकटातून वाचल्यासारखं वाटत असेल ना?
तीच वाचवते मला, तीच वाचवते. मुळात मला खूप गंमत वाटते ह्या विषयाची. मी तिला कायम सांगते की मी जेव्हा आईच्या पोटामध्ये होते ना सानू, तेव्हा तू पण होतीस. तर ती पहिला एकदम मला म्हटली, म्हणजे म्हटलं अगं माझं जर संपूर्ण शरीर तिच्या देहात तयार होत असेल तेव्हा माझ्या बॉडीचा पार्ट अँड पार्ट जर बनला असेल तर कुठेतरी तुझाही अंश असेलच की तेव्हा माझ्या शरीरात, म्हणजे तू कुठे तिथून आली आहेस म्हटलं तू. हां. <laughs> आणि मग तिचं ते हां. अर्थात मी याचा उपयोग करून घेत असते, नाही असं नाही, पण तिला कळतं की मम्मा काय आहे, तिची जबाबदारी काय आहे, तिने आता कुठे असायला हवं, तिने आता काय करायला हवं. आणि गोड लेक माझे.
<chuckles> कुठल्याही आईला आपल्या मुलाला वेळ देणं किंवा त्याच्यासाठी वेळ काढणं हे खरं तर आवडीचीच गोष्ट असते. पण तुमच्या आईनी, माईंनी जे काम उभं केलेलं आहे त्याचा खूप मोठा दर्जा आहे. खूप लोकांवर, त्यांच्या लोकांच्या आयुष्यावर त्याचा परिणाम झालेला आहे. तो दर्जा मेंटेन करणं हे आता किती सोपं आहे, किती अवघड आहे, तुम्ही हे चॅलेंज कसं पेलताय?
सोपंही आहे आणि अवघडही आहे. सोपं यासाठी की मला काहीच बदल करायचा नाही आहे आणि अवघड यासाठी की काळानुरूप बदलता आलं पाहिजे. मला संस्कारात बदल नाही करायचे. मला तिने जी शैली तिने प्रत्येक संस्थेची ठेवली किंवा ज्या पद्धतीचं तिने एक फॉर्मॅट ठेवला की आईला आई, ताईला ताई, म्हणजे ती सर आणि मॅडम हे तिला जास्त भावायचे नाही, त्या मुलांना नातं कधी कळणार म्हणायचे, त्यामुळे आईला सगळे आई म्हणायचे. तर ह्या गोष्टी मी नाही बदलणार. मुलांच्या education ला प्रायोरिटी दिलीच पाहिजे हे तिने सुरुवात केली आहे, ते मी नाही बदलणार. पण काळानुरूप काय शिकलं पाहिजे, काय आता वजा करायची वेळ आली आहे, हे ठरवताना अवघड आहे. बाकी तिने जे आखून दिलं आहे ना त्यातच प्रवास करायचा आहे, त्यातच इम्प्रूव्हमेंट करायची आहे. त्यामुळे जसं मी म्हणाले की जे आहे ते तसंच जपायचं आहे म्हणून सोपं आहे, पण काळानुरूप काय वगळायचं आणि काय ठेवायचं ह्याचा निर्णय जेव्हा घेण्याची वेळ येते ना, ते अवघडही आहे.
<laughs> ममताताई, तुमच्याबरोबर गप्पा मारताना असं वाटतं की ह्या गप्पा कितीही मारल्या तरी कमीच आहे, कारण मुलीच्या नजरेतनं माई जाणून घेणं हा खूप वेगळा अनुभव आहे. आपण खूप माध्यमातनं तुमच्या या सगळ्या मुलाखती जरी ऐकलेल्या आहेत तरी मला असं वाटतं की सतत सतत हे ऐकावंसं वाटत राहतं, कारण आई कंटाळा नाही येत.
कंटाळा नाही येत, मी तेच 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 बोलत राहते.
याचं कारण असं आहे की ती आई जाणून घेणं हे मला असं वाटतं आजपर्यंत कुणालाच जमलेलं नाही आहे, जे तुमच्या नजरेतनं समोर येतं. त्याच्यामुळे आमचा इंटरेस्ट त्याच्यामुळे तुमच्यात थोडा जास्त आहे असं म्हणायला हरकत नाही.
Thank you, thank you.
पण एक शेवटचा प्रश्न, आज या क्षणी माई जर तुमच्या जवळ असती तर तुम्ही त्यांना काय सांगितलं असतं?
जाऊ नकोस, नको जाऊस <laughs> याच्या पलीकडे. तू म्हणशील ते मी करेन, म्हणशील तसं करेन, जाऊ नकोस.
दिसल ती उणीव अजूनही आहे. खरंच आहे, आपली आई कितीही मोठी झाली तरी ती हवीच वाटते, पण त्यांनी उभं केलेलं काम हे इतकं मोठं आहे की त्या आजूबाजूला नाही असा भावही मला असं वाटतं आपण कुणीही मनामध्ये आणू नये. ताई, तुमच्या कामाला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
माईंनी जे काम उभं केलेलं आहे, ज्या संस्था उभ्या केलेल्या आहे, त्यांचा तसाच दर्जा ठेवणं, मुलांना त्याच पद्धतीनं वाढवणं आणि तीच माया देणं हे तसं खरं तर खूप अवघड काम आहे, पण तुम्ही ते खूप छान पद्धतीनं करता आहात.
thank you.
आमच्या अनेक प्रेक्षकांना जर तुम्हाला मदत करायची असेल तर ती कशी करता येईल हेही एकदा सांगाल.
नक्कीच.
आमचा संपूर्ण माई परिवार हे काम बघतो. म्हणजे माईंच्या ज्या काही 4-5 संस्था महाराष्ट्रातनं काम करत आहेत, सासवडची ममता बालसदन जिथे दीपकदादा काम बघतात, मी सन्मती बालनिकेतनचं काम बघते मांजरीला, विनय मनशांतीचं काम बघतो, अरुण भाऊ सावित्रीबाई फुले वसतिगृहाचं काम बघतो चिखलदऱ्यामध्ये अमरावती जिल्ह्यात, आणि मनीष गोपिका गायरक्षणचं काम बघतो जिथे आपण भाकड गाई सांभाळतो. माझं म्हणणं हे आहे की ज्याला जिथे शक्य आहे त्याने तिथे जावं. Not necessary की त्याने माझ्याकडेच यावं, त्याने मांजरीलाच यावं. ज्याला सासवडजवळ आहे त्याने सासवडला जा, ज्याला मांजरीजवळ आहे त्याने मांजरीला या, ज्याला शिरूरजवळ आहे त्याने शिरूरला या, ज्याला चिखलदराजवळ आहे त्याने चिखलदऱ्याला जा, ज्याला वर्धाजवळ आहे त्याने वर्ध्याला जा. पण माईंच्या संस्थांमध्ये जा, तिथे कसं काम चालू आहे बघा, काही सूचना कराव्याशा वाटल्या करा, कारण त्यात आमची इम्प्रूव्हमेंट आहे. आणि जर काम चांगलं सुरू असेल तर शाबासकी पण द्या, कारण ते बळ मिळतं.
नक्कीच हे काम जे आहे ते खरं तर एकट्या दुकट्याचं नाही आहे, हे सगळ्यांचं काम आहे.
अगदी.
आणि माया देणं हे मला असं वाटतं कुणालाही फार अवघड नाही आहे. आपण आपसुकच ते देऊ शकतो आणि मुळात माणूस म्हणूनच आपली निर्मितीच त्याच्यासाठी झाली आहे. ताई, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि माई इतक्या छान पद्धतीने उलगडून सांगितलंय. Thank you.
Thank you so much. Thank you so much.